वैभववाडीत बैलगाडा शर्यतीत संगमेश्वर येथील सुरेश चव्हाण बैलगाडा प्रथम. बंड्या मांजरेकर मित्रमंडळ आयोजित राज्यस्तरीय स्पर्धा. बंड्या मांजरेकर मित्रमंडळ नाधवडे आयोजित राज्यस्तरीय बैलगाडा शर्यत स्पर्धेत संगमेश्वर येथील सुरेश शांताराम चव्हाण यांच्या बैलगाडीने एक मिनिट सात सेकंदात अंतर पार करीत यंदा पुन्हा प्रथम क्रमांकाच्या चषकावर नाव कोरले. त्यांना रोख रुपये पस्तीस हजार आणि चषक देऊन गौरविण्यात आले. या स्पर्धेला आमदार नितेश राणे आणि माजी आमदार प्रमोद जठार यांच्यासह विविध मान्यवरांनी भेट देऊन आयोजकांचे कौतुक केले. तर तरळे कणकवली येथील राजू वळंजू यांच्या बैलजोडीने एक मिनिट अकरा सेकंदात अंतर पार करीत द्वितीय क्रमांक पटकावला. त्यांनाही रोख रुपये पंचवीस हजार व चषक देऊन गौरविण्यात आले. पाली रत्नागिरी येथील नितीन मधुकर देसाई यांच्या बैलगाडाने एक मिनिट बारा सेकंद अंतर पार करीत तृतीय क्रमांक पटकाविला आहे. त्यांना रोख रुपये वीस हजार व चषक देऊन गौरविण्यात आले. वैभववाडी तालुक्यातील नाधवडे येथील महादेव मळा येथे बंड्या मांजरेकर मित्रमंडळ यांच्या सलग तिसऱ्या वर्षी राज्यस्तरीय बैलगाडी शर्यत स्पर्धा दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात यशस्वी झाली. या स्पर्धेत राज्यभरातून सहासष्ट बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. एकापेक्षा एक बैलगाड्या शर्यतीचा थरार सुरू होता. शर्यत पाहण्यासाठी हजारो प्रेक्षक सकाळपासून नाधवडे महादेवाच्या माळावर दाखल झाले होते. चौथा क्रमांक केशव कोंडिबा सपकाळ मलकापूर एक मिनिट तेरा सेकंद पॉईंट पन्नास रोख रक्कम रुपये पंधरा हजार व चषक देऊन सन्मानित करण्यात आले. पाचवा क्रमांक रामचंद्र दगडू झोरे मलकापूर एक मिनिट तेरा सेकंद पॉईंट छप्पन दहा हजार. सहावा क्रमांक सलीम हसन वाघारे मलकापूर एक मिनिट तेरा सेकंद पॉईंट एकोणऐंशी रोख सात हजार. सातवा क्रमांक आदित्य जगदीश शिर्के देवळे एक मिनिट चौदा सेकंद पॉईंट पंचवीस रोख रक्कम रुपये पाच हजार. आठवा नितीन मधुकर देसाई पाली एक मिनिट चौदा सेकंद पॉईंट छप्पन रोख रक्कम रुपये तीन हजार देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. उत्कृष्ट बैलजोडी म्हणून श्रीपाद कृष्णा बारह तर उत्कृष्ट चालक महिपती पाटील यांना तीन हजार रोख रक्कम देण्यात आली. या स्पर्धेत एकूण आठ क्रमांक काढण्यात आले होते. या स्पर्धेला आमदार नितेश राणे, माजी आमदार प्रमोद जठार यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार नितेश राणे यांनी बंड्या मांजरेकर मित्रमंडळाचे भरभरून कौतुक केले. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे.
आणि मला असं वाटतंय की दरवर्षी त्याचं स्वरूप मोठं होत चाललेलं आहे.
आणि पश्चिम महाराष्ट्र आणि अन्य भागामध्ये हे बैलगाडी स्पर्धेचा एक थरार पाहायला मिळतो, एक वेगळं वातावरण पाहायला मिळतं. तो तसा का तसा वातावरण हे आमच्या कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये घडवण्याचं काम आमच्या बंड्या मांजरेकर करतात. यासाठी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. बैलगाडी स्पर्धा याची एक वेगळी उत्सुकता असते, एक वेगळं आकर्षण असतं आणि अन्य खेळांमध्ये जसा एक वेगळा प्रेक्षक वर्ग असतो तसाच एक वेगळा प्रेक्षक वर्ग त्या बैलगाडी स्पर्धेला पण उपलब्ध असतो. आणि त्या निमित्ताने आमच्या बंड्या मांजरेकरजीने याच गोष्टी हेरून या बैलगाडी स्पर्धेची सुरुवात केली आणि ती प्रथा ते वर्षानुवर्ष अतिशय प्रामाणिक पद्धतीने पार पाडतायत. मी या निमित्ताने आपल्या सगळ्या मला वाटतं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपण सगळेजण आलेला आहात, आपल्या सगळ्या जणांना मी या निमित्ताने इथे मनापासून आपलं स्वागत करतो. आणि त्याचबरोबर ज्या ज्या स्पर्धकांनी याच्यामध्ये भाग घेतलाय त्यांनाही शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.
माजी आमदार प्रमोद जठार यांनी या स्पर्धेला भेट देऊन स्पर्धेच्या आयोजनाबद्दल समाधान व्यक्त केले. पाहूया काय म्हणाले माजी आमदार प्रमोद जठार.
तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातला आनंद हा द्विगुणित होऊ द्या, डबल होऊ द्या, टिबल होऊ द्या, दुःख कमी होऊ द्या, असे खेळांची संख्या पण वाढू दे, बैलांना पण मजा येते, तुम्हाला पण मजा येऊ दे. मला वाटतं खूप मंडळ येत नाही ते सकाळपासून मंडळ चालू आहे नाही? किती एकूण आहेत गडी सगळे? एकोणसाठ. कौतुक आहे, कौतुक आहे, कौतुक आहे. बैलांचं पण कौतुक आहे आणि आयोजकांचं पण कौतुक आहे. मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. असेच हसत खेळत राहा, आनंदी राहा. महाराज बावीस तारखेला प्रभू रामचंद्र आपल्या घरात परत जाणार आहेत. शिवाजी महाराजांना राज्याभिषेक होऊन साडेतीनशे वर्ष झाली. प्रभू रामचंद्रांचा सुद्धा पुन्हा राज्याभिषेक अयोध्येत होणार आहे. आपल्या आपल्या गावातल्या देवळामध्ये कार्यक्रम करा, एवढंच परत सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी व्यासपीठावर स्पर्धा मुख्य आयोजक बंड्या मांजरेकर व त्यांचे वडील मांजरेकर, जयेंद्र रावराणे, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सुधीर नकाशे, मनोज रावराणे, भाई नरे, प्रमोद रावराणे, संतोष कोकाटे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासन, आरोग्य विभाग, महाराष्ट्र वीज वितरण यांच्या अधिकारी वर्गाचे अभिनंदन करण्यात आले. ही स्पर्धा उत्कृष्ट नियोजनामुळे यशस्वी झाली, तर या स्पर्धेच्या तिसऱ्या वर्षी यशस्वीतेचा आलेख उंचावलेला असल्याचे पाहायला मिळाले.
Number one Nirdhar news.
तर मला कसं माहिती आहे का, गेल्या वर्षी ह्या नंबरमध्ये एक क्रमांक मीच केला आहे. मी स्वतः म्हणजे हे सुरेश आत्माराम चव्हाणची जोडी आहे, सांभाळणं माझी असते. ड्रायव्हर मी, चालक ड्रायव्हर मी आहे. गेल्या वर्षी एक नंबर केला, अंदा एक नंबर केला.
तुमच्या बैल जोडीचं नाव काय?
याचं किसन आहे आणि त्याचं टार्झन आहे.
काय असतं तुम सलग दुसऱ्यांदा विजेते ठरलाय, कसा आनंद कसा आहे तुम्हाला?
होय, दुसऱ्यांदा. गेल्या वर्षी गेल्या वर्षी पाचशे कमी अगोदर दिलेला आणि अंदा तसंच रेकॉर्डच
यावेळी रेकॉर्ड केलं तुम्ही.
आता सलग पाच मैदान सगळं पहिलेच केलं.
अं, किती मिनिटं किती सेकंदात तुम्ही हे केलं?
आता हे
जरा हो. एक मिनिट सात सेकंद.
सात सेकंद केलं.
निश्चितच हे बघितलं तर.
हॅलो, काय हो?
काय झालं बा?